तेलुगू फिल्म एम्प्लॉईज फेडरेशनने सिनेसृष्टीतील रोजंदारी कामगारांच्या वेतनात 30% वाढीची मागणी केली आहे. गेल्या 3 वर्षापासून या कामगारांच्या वेतनात एक पैसाही वाढ झालेली नाही. आता विचार करा, ज्या कामगारांमुळे चित्रपटांचे सेट उभे राहतात, लाईट्स चमकतात, कॅमेरे फिरतात, त्यांच्याच मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. सध्या या कामगारांना दिवसाला फक्त 1400 रुपये मिळतात. फेडरेशनची मागणी आहे की यात 30% वाढ व्हावी, म्हणजेच कामगारांना दररोज साधारण 1820 रुपये मिळावेत. पण निर्मात्यांनी ही मागणी फेटाळली आणि फक्त 5% वाढीचा प्रस्ताव ठेवला. हा प्रस्ताव फेडरेशनने तात्काळ धुडकावला. परिणाम 4 ऑगस्ट पासून कामगारांनी काम बंद केलं आणि संपावर गेले. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. चित्रपट म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर येतात भव्य सेट्स, मोठमोठे स्टार्स आणि मोठमोठे दिग्दर्शक. पण या सगळ्या चकचकीत दुनियेमागे असतात ती मेहनती कामगार. हे कामगार म्हणजे सेटवरचे खरे हिरो. कॅमेरा उचलणारे, लाईट्स लावणारे, सेट बांधणारे आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी धावपळ करणारे हे रोजंदारी मजूर. यांच्याशिवाय एकही सीन शूट होऊ शकत नाही. पण दुर्दैवाने मोठे दिग्दर्शक, सिनेमॅटोग्राफर, स्टंटमॅन आपलं मानधन स्वतः ठरवतात, तर या कामगारांना मात्र कवडी मोल भाव मिळतो आणि त्यातही वेतन वाढ नाही. या संपामुळे तेलुगू चित्रपटसृष्टीत मोठा गोंधळ उडाला आहे. अनेक मोठ्या चित्रपटांचे आणि वेब सिरीजचे शूटिंग मध्येच थांबले आहे. फेडरेशनचे अधिकारी राजेश्वर रेड्डी यांनी स्पष्ट केलंय, जोपर्यंत आमच्या मागण्या लेखी स्वरूपात मान्य होत नाहीत तोपर्यंत शूटिंग सुरू होणार नाही. याचा परिणाम केवळ सेटवरच नाही तर संपूर्ण इंडस्ट्रीवर होतोय. निर्मात्यांना आता करोडो रुपयांचं नुकसान होण्याची भीती आहे. पण यात सगळ्यात जास्त नुकसान आहे ते या कामगारांचं, ज्यांना आधीच कमी वेतनावर गुजारण करावी लागते. निर्मात्यांचं म्हणणं आहे की 30% वेतन वाढ शक्य नाही. त्यांनी 5% वाढीचा प्रस्ताव ठेवला, पण तो कामगारांना मान्य नाही. निर्मात्यांचं असंही म्हणणं आहे की मोठ्या स्टार्स आणि तंत्रज्ञानावर आधीच करोडो रुपये खर्च होतात. पण याच वेळी प्रश्न असा पडतो की मग ज्यांच्यामुळे हा सिनेमा चित्रपटाचा डोलारा उभा राहतो त्यांच्या मेहनतीला मोल का नाही? कामगारांची आणखी एक मागणी आहे की त्यांची मजुरी रोज मिळायला हवी, ती प्रलंबित ठेवू नये. पण याबाबतही निर्माते टाळाटाळ करतात. हा संप कधी आणि कसा मिटेल याबाबत सध्या अनिश्चितता आहे. फेडरेशन आणि तेलुगू फिल्म प्रोड्युसर्स काउन्सिल यांच्यात अनेकदा चर्चा झाल्या, पण तोडगा निघाला नाही. आता कामगारांनी ठाम भूमिका घेतली आहे की जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत ते कामावर परतणार नाहीत. यामुळे टॉलिवूडच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. एकीकडे प्रेक्षक नव्या सिनेमांची वाट पाहतात, तर दुसरीकडे सेटवर शांतता पसरली आहे. टॉलिवूडच्या या संकटाची गोष्ट ही फक्त वेतनवाढीची मागणी नाही, तर मेहनतीच्या योग्य मोबदल्याची लढाई आहे. जे कामगार रात्रंदिवस मेहनत करतात त्यांचं योगदान किती महत्वाचं आहे हे या संपाने दाखवून दिले. आता प्रश्न आहे, निर्माते आणि कामगार यांच्यात समझोता होणार का, की हा ड्रामा आणखी ताणला जाणार?
तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.